यावेळीला काहीतरी वेगळी थीम. गेल्या वारीला धबधबा होतं, गेल्या वर्षीच ना एवढ्या बालद्या दिसताना, एवढ्या शर्ती जिंकलेल्या असताना काही त्या निशाणी असतं टॉपचा विषय.
सरळ सांगायचा आमच्या आजी आहे असं मला तरी होतो.
काय? हां, आमच्या आजी, बाबाची मावशी, माझी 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 पण आजी.
ये घरी नाही आलं तरी.
किशोर संच्या दुसऱ्या मामाशात आल्या भाई, सगळी मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. अरे अरे हॅलो हॅलो जावई ना, आता कुठे आले आपण?
आमच्या विद्यावहिनीच्या आत्याच्या घरी आणि आमच्या आईच्या आत्याच्या घरी, आत्या आईचा आत्याच्या घरी.
रलेली घेजा यांचे नातं ऐकूनच जातील मला तरी वाटतं.
तो बंगला आमच्या हा बाबाच्या मामाचा होता.
जावई जावई नुसतं मागच्या वर्षी आवाज देताना जावई पण त्याला ऐकतं, लगेच घुसतो ना लगेच पाया पडायला.
गौरी माते की गौरी माते की.
जय जय येणार या आहे इज्जत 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 इज्जत.
ते वासर गावन आपली आहे. हो, इज्जत इज्जत.
नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आल्यावर पुन्हा एकदा पालेगावान. अरे जगदीश दादा भोईर कुठं
आलो नेवल
नेवली ना किंवा का
सोन्याचा काम रे.
सोन्याचा का का जाऊन दे टॉपचा विषय. चला मग जाऊ आता आपण वरती वरती काय विषय समजेल तुम्हाला. कला काय करता मला समजला नाही तर तुम्हाला कसा लगेच सांगू मी. शिऱ्या चरलो, वृक्ष चरलो आणि दम लागला आणि पहिले जेवण बसले ना वाटतं.
कंटाळा आला पाहिजे.
हा कोणला आमंत्रण पाहिजे?
नमस्कार.
नमस्कार, कोणला आमंत्रण पाहिजे
याला आमंत्रण पाहिजे बोलतो, बसू बसून कंटाळा आता ह्यो एवढा बारीक, याला कशाला कंटाळा आला पाहिजे बसू बसून.
तुला? काय त्या झाले का बसायला काटायला यायला लागला?
हा.
माऊली बरे आहेत ना?
बरं.
तुमच्या घरी पाया पडायला असं बोललं तुम्ही, बोलता मी दुसरी का चाललोय बोलतो. पाहुण्याला लांबशा दाखलता का तुम्ही? नाही तर नाही सांगा ना मग. किशोर दादा बरे आहेत ना बाकी? यावेळीला काहीतरी वेगळी थीम. गेल्या वारीला धबधबा होतं, गेल्या वर्षीच ना?
गेल्या वर्षी नाही, गेल्या वर्षीच.
नाही का तू असतं ना घरात गेल्या वर्षीच ना? मग ठीक आहे. कडक अशी मकर बनवले आणि मकर बनवणारा माणूस येत असेल. संध्याकाळची सोय चालले. उद्या याव का नको प्रांजल? मग मग गाणी बोलशील एक कुठला? तू काहीतरी बोल ना.
रडू नको बाळा, गवळण ती गाणी नाही,
हा तो वरती घे ना माईक, असा आवाज येणार नाही ना. हा काय गावलं नाही का तुला?
गवळण ती, रडू नको बाळा.
शुद्ध बोलतो रे, ळ ळ करतो रे. नाही इकडे पण थोडासा काय या पुरण बनवून घेतले. संध्याकाळी का का उद्या याव का संध्याकाळी? मग जाऊ ना मग संध्याकाळी. नक्की नक्की याव ना, शंभर टक्के याव ना.
बस.
आम्ही घेतलेला बिड्डा भात, पण ताई बोलतो यो भारीवाला भात आहे बोलतो, यो खाऊन बघ बोलतो.
बिर्याणी बिर्याणी
बिर्याणी का? त्यांनी सर काजूचे पीस आहेत बरोबर का रे?
जेव जेव जेव. अरे मरलाच घासतो, टेन्शनच घेणार लाजा बीजा असं काही नाही. असं झाले आता इथलं जायचं होतं मयूर संच्या घरा, पण मयूर बोलतो नको, पहिले बोलतो जाऊ मामा शत किशोर संच्या मामा संच्या दा ग. बघलं की आई खुश झाली, कारण तुझ्या माहेरात आल्या ना जरा. दांड्या घेऊन आले का नवरात्र आहेत का नाही? मग ठीक आहे, नाही जास्त भाषण देता डायरेक्ट जाऊ आता आपण जिथं नेतील तिथं. मित्रांनो विषय असा आहे की आता तुम्हाला बोललो तसा किशोर संच्या मामाशेरा चालला पाया पराला आणि गाड्यांचा मॅनेजमेंट डेंजर असतो. आपल्याला ती गाडी करायची, स्विफ्ट करायची, मग टाटा पंच करायला लागेल पहिले, नाही ते काही जाणार नाही. तू काढतो का गाडी बाहेर? हां मग गाडी गेट तसं खोलले तुम्ही भाई, तर डायरेक्टच खोलशील आता बरं. आणि मित्र अशा प्रकारे आता गाडी करली बाबा, गाडी कचक्यान उरलेली ना. टॉपचा विषय आहे. आता चालल्या आता जसं तुम्हाला बोललो किशोर संच्या मामाशत, रिअल संच्या आजशत आणि किशोर संच्या पण आजशत भाई. टॉपचा विषय आहे, कारण नातेवाईक घराभोवती म्हणजे आजूबाजूलाच आहेत. समजेल तुम्हाला काय विषय द्या. जाऊ दे आता, आहे तर जरा जास्ती बोललो नाही तर किशोर बाबूच बोल जास्ती बोलायला लागला ग ह्यो. आणि बाजूला Ganpati चं मंदिर, पहिले इथल्या पाया पडून जाऊ आपण, पहिले इथूनच जाऊ. Ganpati Bappa Morya. ना मित्र जरा मधीन गडबड झालती तर हार ज्याला उतरला मयूर आता ना, मयूरने हारबीर घेतलं कुठे रे? घेतल्यान भाई घेतल्यान, दाखवलं नको काय घेतलं ना हार, कारण तिकडं नातेवाईक जास्ती आहेत. तरी महत्वाचा नाता तुम्हाला सांगायला विसरलो, किशोरचा मामा आहे, किशोरचा आजूस पण तिथंच आहे ना, किशोरचा सासरा पण तिथलाच आहे, रिअलचा आजूस पण तिथला आहे. अजून जाम नातं गोलंगोल आहे. काय विषय आहे बरोबर का? जरा राहिलं तर नाता सांगायचा तो सासऱ्याचा ना जावयाचा, म्हणून जावयाला रागल तर बोलतो सासऱ्याचं नाव नाही घेतला म्हणून टॉपचा विषय गेले. आता खरंच सांगतो, आता खरंच डायरेक्ट तुम्हाला भेटेल तिकडंच पंची पाऱ्यानं. चला मग आता ब्लॉग लास्ट परत बघा. फिरो रे गाडी, गाडी फिरो, गाडी मीच चालू. तर मित्र अशा प्रकारे आता आलो आम्ही पंची पाड्यान आणि टॉपचा व्ह्यू बघा कसा आहे, एकदम डोंगर, आपला श्रीमलंगण नाथ कुला गेम प्ले. त्याच्यानंतर आता इथून जायचा टर्न, कारण मी किशोरच्या लग्नालाच नव्हतो आलो, पण आधीमधीन पाचवीला आलतो, कायला तरी आलतो, Ganpati ला आलतो, जरा रस्ता चुकलेलो. आता बघू लक्ष न का नाही इकडून काही टर्न घेऊन असं काय आहे बाबा बाबा. आणि मित्र अशा प्रकारे आता रुपाली वहिनीच्या शाळेच्या इथं आल्यावर किशोर बोलतो व्हिडिओ जे बोलतो, या सगळ्या त्यांच्या मॅडमही आहेत. टॉपचा विषय हा अम्मा आहे का?
अम्मा आहे ती, अम्मा आहे ती त्यांना
रुपाली वहिनी बघला का तुमच्या नवऱ्याला तुमची किती काळजी आहे, बोलतो व्हिडिओ कार बोलतो आमच्या सगळ्या बोलतो शाले बिलेच्या बायकोच्या बोलतं. अरे बरा काम आहे. आणि किशोर तर मामाचं पण गाव आहे ना, यो ही शाळा बघ. अरे गाडी पाच झाली, पाच झाली, पाच झाली, जाऊन दे.
जाऊन दे.
तर अशा प्रकारे आता खरोखर किशोर त्यांच्या मामाशी इथं पोचलो आम्ही ना. समोर गौर आणले, कारण उद्या गौर आहे तर आज गौर आणतात, टॉपचा विषय आहे. तर पूजा चालू आहे तिथं आणि कुत्रे मागच्या भुकतात, त्यांना जाऊन दे, त्यांचा काही भुकाचाच काम असतो.
एकीकडे फोन केलता.
काय बोलली ताई मग?
काय भाऊ आलेत का नाही म्हणलं?
जावं येणार आहे, सोय करून ठेवा, असं काय बोलली का काय?
नाही आलेत का म्हणले?
बघला का इज्जत बघली किशोरची इज्जत भाई, टॉपचा विषय.
बाय ना आली.
पोर लढतो, तब्येत बरी नाही त्याची.
त्याला सांग मग तू का आले बोल ना याला किशोरला, बायला नाही आणला.
जिजू बोल जिजू. दिल फेकून हं? काय आहे? माईक आहे, माईक त्याचा.
काही बोलू नका ग, जावायला राग येईल नाही तर. कळलं कशी थीम बनवले किशोर त्यांच्या दुसऱ्या मामाशी जायला बाई. इथं सगळी मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. अरे अरे हॅलो हॅलो जावई जावई जोरान आहेत.
हो,
हां आणि मित्र कडक अशी मकार आहे, तुम्हाला जवळून दाखवतो मकार. एकदम पाना फुलां सजवले. मूर्ती एकच नंबर, एकदम मोठी मूर्ती आहे. आणि बाजूला डोल्यान पक्की फला, फलाने काहीतरी लिहिलं आहे पण आपल्याला काही समजत नाही, पण ठीक आहे जाऊन दे. मग काय या साईडला फलाच फला आहेत. जावई कुठे गेलं? अरे जावई कुठे गेलं?
जावं तिथे.
कुठे जावई तिकडे गेले का?
हे काय?
आणि मित्र अशा प्रकारे किशोर शेटणी बाई आपल्या आवडत्या जागेवर आणले त्यांनी, म्हणजे बैला दाखवायला आणल्या. टॉपचा विषय बैला बघा सगळी शर्तींची आहेत. एक यो शर्तींचा आहे, यो पण शर्तींचा आहे. बैलांची नावं नाही माहीत, पण जाऊन दे ॲडजस्टमेंट करून जा. जास्ती जवळ गेलो तो फुकट लापरा होता, राहून दे. मयूरच्या पोऱ्याच्या पाचवीला जायचं अजून. ही नांगराची बैल आहेत, ही बिचारी आपली शांत असतात. लाईनशीरवरती बालद्या बघा, जवऱ्या बालद्या दिसतात ना, जवऱ्या शर्ती जिंकलेल्या असतात ना काही त्या निशाणी असतं. टॉपचा विषय आता तुम्हाला जरा कमीच बघायला भेटतील, पण ठीक आहे. त्याची का आपण पण हे आपले आहेत आहेत यो का अड्ड्यांत जैन आहे, पण जाऊन दे, आहेत बोलतो मग राहून दे.
आहेच ना. माझ्या सारूची आई, सारूची आई, सारो.
कोण आहे? सारूची आई का?
हां, माझ्या बाबाची मावशी.
तुमचं सगळे नाते एक जवळच्या जवळच आहेत रे.
असं सांग ना मग. शाळूची आई कसं सांगतो?
हो ना.
हो ना, काय बोलतो हे असं बसलेलं ना तोंडाई अशी काय कामाची.
चुकीचा बोलतो ना यो.
सरळ सांगायचा आमच्या आजी आहे असं बोला तरी होतो.
काय? हां, आमची आजी, बाबाची मावशी, माझी अं, माझी माझी पण आजी.
ये घरी नाही आलं तरी.
आणि बाबा एक ठिकाणचे झाला, दोन ठिकाणचे झाला, किशोरचं नातवाईक सगळे दाढीवाले राहतात बोलतो पंचीपाऱ्यात फिरता होता.
पंचीपाऱ्यात सगळ्या दाढीवाले राहतात.
आता काय जावई जावई नुसतं मागच्या पुरुषा आवाज देताना जावई पण त्याला ऐकतं, लगेच घुसतो ना लगेच पाया पराला. इकडून पण आवाज आला का? तो बघ कसा असतो.
हो, येता पुष्टी येता.
मामाचं गाव पण किशोरचं योत, किशोरची सासूरवारी पण योत, किशोरच्या आजच सगळा आता काय जाऊन दे. बरं आहे का बाकी?
त्या घरात माझी आत्याची पोर पण आहे.
बघला झाला नाते नातं म्हणजे कुठे जास्ती लांब जायची गरज नाही.
आत्याची पोर मा मामी झाले.
आत्याची पोर मामी झाले. काय काय गडबडच गडबड, जाऊ दे. आता कुठं? इथं का? चला मग काय फिरू शेटच्या मागं. इथं Ganpati जोरान आहेत, डायरेक्ट मोठा प्लेअरच आणून ठेवले.
कडक भाई, एकच नंबर मूर्ती आहे. नाही नाही बोलतं रपक्यान घेऊन घेतला, काय बोलशील भाईला. हे बोलतो मला सर्दी झाली बोलतं, तरी पण पिला. जाऊन दे आता काय मान टावलं.
नाही मी नाही पिलो. ए तुला औषध दिले.
मी मला नको नको मला औषध पिऊ शकतो, जावं आहे ना, नाही बोलू शकत नाही, नाही तर विषय गंभीर होतो. चला मग आता जाऊ पुढच्या घरा. आता अजून किती घरं आहेत ते माहीत नाही, पण ठीक आहे, जसे असतील तसे असतील. तुम्ही पण बघा, मी पण बघतो. आणि मित्र अशा प्रकारे आता चार घरं झाली आमची ना. आता कुठे आले आपण?
आमच्या विद्यावहिनीच्या आत्याच्या घरी आणि आमच्या आईच्या आत्याच्या घरी. आत्या आईचा आत्याच्या घरी.
रलेली घेजा यांचे नातं ऐकूनच जातील मला तरी वाटतं.
तो बंगला आमच्या हा बाबाच्या मामाचा होता.
बाबाच्या मामाचा बरा काम आहे. आता येऊ कोण?
बरं आहेत ना आम्ही? हो.
आणि अशा प्रकारे आता ओरिजिनल सासऱ्याच्या घरी आलो आपण, किशोरच्या का बरे आहेत ना? लास्ट स्टॉप डायरेक्ट तुमचा घेतले त्यासाठी आम्ही.
गौर कुठे? गौर नाही.
हा भेटतील भेटतील की आता काय थोडाफार ॲडजस्टमेंट.
तुलाच नाही भेट.
आता डोंगरीत आखी खोदले बोलल्यावर मग विषय गंभीर असतो.
हा.
जावं येईल आणि घरी का मामाशेत आले काय, काय विषय काय आता?
मामाशी आला मग घरच्या आमच्या बारा बारा वाजता आले.
मामाशेत आले का सासऱ्याच्या तर नाही काय? गंभीर विषय, आपण मग बाहेर भरून जाऊ मग काय. आणि मित्र अशा प्रकारे आता गौराले मग काय व्हिडिओ काढूनच जाऊ बरं, आपल्याला तर कंटेनर लागतो. किशोर खुश होतो मधीनच, किशोर खुश होता कारणच तसं आहे ना, आवती भोवती सर्व तर नातेवाईक जातात नाही जुला पण जुलून जा जाऊन दे आता काय.
पण त्या एक गोष्टीचा फायदा आहे, एकच गावामध्ये सगळे नाते होऊन जातात, ते लांब लांब चालायला नाही लागत पाया पडायला.
हां
बात तो सही है.
आता बोललोच तर मी पण आता जाऊन दे, आता खरं खरं नाही बोलू शकत जास्त.
माते की
जय. किशोर भाईचा पोट भरले, बोलतो बस झाला बस झाला, आता नाही खाऊ शकत. पण आता इथं आला ना बघ कसा बी लागला लगेच, काय बोलशील. जावई पण आहे ना, मामाचा घर पण आहे, टॉपचा विषय. तुझा काय यायला घरच्या फोन येतात आणि बोलतं मेवणं झाले, बोलतं पटक्याने बायको येता का नाही तुम्ही, येता का नाही तुम्ही, बरोबर का नाही का?
काय ना मामा नाही
कोणाला सांगाल आता घर घर की कहाणी आहे.
काहीच घेतलं नाही तुम्ही.
खाऊन आणलं.
मग खाऊ काय, आम्ही बोलत नाही खाऊ घेऊन या तेव्हाच आमच्या घरी खा.
नाही मामा जायचं अजून.
झाला याने कमीत कमी सहा सात घरा फिरवली सगळी का तोरं तोरं खाऊन आता जास्त झाला. बाला बाला तुम्हाला लक्ष नाही का?
यांनी प्रसाद दिलता Parthला, यांनी प्रसाद दिलता Parthला पहिल्या वर्षी,
तीन चार वर्ष पहिले
आठवते का?
यो नाना यो याचा बघितलं ना तुम्ही व्हिडिओ बघितला तो बघतो ना दगडी शेठ तो नाही दगडी शेठ.
टॉपचा प्रसाद दिलता त्याने, त्याला लागल्या कुतण्या. आणि काही विषय नाही, मला वाटलं आता लास्टचा स्टॉप आहे, पण काही नाही, अजून घरी कुठेतरी चाललं पायाभराला.
बरं चला मग.
किशोर शेटचं नातं इतकं खपत नाही, लास्ट लास्ट बोलतो बोलतो आता फायनल एक लास्ट आहे, त्यांच्या घरामध्ये भारीवाला डेकोरेशन आहे, चल बोलतो. आणि फायनली आता किशोरला बरं जा तू पाया पडून ये ना, आम्ही बसतो आता बरं गाडी ना, मग गाडीच फिरून टाकतो बरं. मग काय आता फिरू गाडी, किशोर येतं तेव्हा येतं. प्रत्येक शेट तिकडे वैतागले, टॉपचा विषय झाले जरा. आता निघालो आम्ही, तरी किशोरचं काही गाठी भेटी काही कमी होतच नाही.
मग आलो बसलो मला आवाज देतो कुठे गेलो.
किशोरची सासू आवाज दिली तिथून आम्हीच किशोरची
हा हा का?
तिथल्या निघलो तर मधीने ट्रॉफिक झालती, कारण गौर आलती समोर. किशोर बोलतो अरे व्हिडिओ जे बोलतं आमच्या मावशीच्या तर गौर आली, आमच्या मावशीचं घर आहे बोलतं. मग काय फटाकडे वाजत होतं, करत होतो आपण व्हिडिओ, बरं चालू दे सेलिब्रेशन ऑन पीक. तर अशा प्रकारे आता गौर घ्यायला आल्या आणि किशोर त्यांच्याच गावांची पण गौर आहे, त्यांच्याच गावात जाणार आहेत की सगळी गौर घ्यायला आल्या. तुमचीच आहे ना?
हा, यांची जो Ganpati वाला कार कारखान्यावाला आहे त्याची बहीण आहे. घरचीच आहे हे कारखान्यावाला.
या वर्षी दादा कसा होता रिस्पॉन्स?
खूप छान होता यावर्षी रिस्पॉन्स. आपले जेवढे Ganpati आणले तेवढे संपून गेले. दीडशे Ganpati संपले आपले. गौरी त्याच्यामध्ये वीस गौरी होत्या, वीस पण गौरी संपून गेल्या सर्व.
या वर्षी म्हणजे चांगलाच एकदम कडक असा झालेला.
चांगला रिस्पॉन्स होता यावर्षी एकदम. आणि आपली पेंटिंग सुंदर आहे ना, पेंटिंग आखणी एकदम.
हां
व पेन अमरापूरचे Ganpati घेऊन येतो. आणि आपल्या दुकानाचं नाव आहे श्री समर्थ कृपा कला केंद्र.
ओके. आणि लोकेशन आहे आपल्या खजानीच्या इथं आल्यावर भेटेल तुम्हाला, विश्वनाथ चौकान. ए विश्वनाथ कुठं?
नाही, अभिमन्यू चौक, अभिमन्यू चौक, गायकवाडपाडा, हा विठ्ठल मंदिराच्या पुढे.
अभिमन्यू चौकान. ये बाजूला रतन म्हणे गुंडालतन गायकवाड पडेल. सगळी गौर आणायला आणि सगळी वाट बघता इकडे गौर निघायची ना. या व्हायचा बघ टॉपचा विषय, बैलगाडा लावर आहे ना बाबा तो. एक खरेदी करूनच टाक ना डायरेक्ट, होऊनच जाऊन दे ना एक एकच.
नको, आहे ना आपल्या घरी.
अरे होऊन जा ना तुझी पण एक वैयक्तिक.
नको नको, त्याच्याने त्याच्यानेच खुश आहे आपण.
कुठे कुठे?
गौरी माते की.
जय. चला रे ह्यात मध्ये पटापट.
नाही तू तू बाहेर ये.
आपली पण आहे का
वहिनीला हा वहिनीला
नाना? मग आवरा लेट सगळ्यांच्या जेल्याच्या नंतर. अरे नाना बरं आहे ना? थांब बाई. जय जय.
आणि अशा प्रकारे आता ही गौर जाईल आपल्या घरी वसरला आणि उद्या सगळ्या या पाया पडला ना ना हो बोलो हो. चल म्हणा ना, हे हळूहळू पोचतो आम्ही पुढं.
गौरी माते की जय. गौरी माते की जय.
येईल बाजूला.
रिअल म्हणजे ओरिजिनल ना.
गौरी माते की जय.
काउंटरवर जायचं तर ठेवून.
बाबाने हल्लू जसा कल्टी मारलेली आहे. मग चला आपण पण जाऊ आता, कारण विषय असा झाले पका टाइम झाले. तर दादा उद्या ये पाया पराला.
नक्कीच नक्कीच जगूसन दादा फिक्स आहे नक्कीच नक्कीच.
कुठं बोल. ठीक आहे चला मित्र, किशोर संचातून निघलो आणि रस्त्याने भेटला हायटेड थोडा खाली वर आला ते ऍडजस्टमेंट होणार जरासा बिझी झाले तर लगीन झाल्यापासून फोन पण उचली नाही.
खाली वाकायला लागतं आम्हाला.
आता एकोणीसशे सत्तेचाळीसला व्हिडिओ करले ते अजून टाकली नाही त्यांनी. काय दोन हजार साली येईल.
दोन हजार साली येईल ती.
शरम शरम सोडले ना सगळं आपलं बेंडवाला. काय ऑर्डर आहे का तुम्हाला?
हो, ऑर्डर आम्हाला गौरी गौरी आगमनची ऑर्डर आम्हाला.
तुमची गौर आता जस्ट पोचली.
हा हा नेले.
हा काका, how are you?
मस्त, एकदम भारी.
एकदम मस्त का? आता कुठं ऑर्डर? इथंच ग
इथंच आहे, त्या सुमितच्या मित्राची आहे, जवळची जवळ आहे.
जवळचीच ऑर्डर आहे का? कुठे बाकीचे तिकडे बांधाव का बसवल्यान? सोनी काय अरे या ना, तुम्हाला काय आवाज दिला याल ग? सोनी सध्या ट्रेंडिंग वर नाही नाही ती लोक विचारतात अरे तुमच्या गावांचं आहे का? मग बरं आमच्या गावांचं आहे.
आवडी इज्जत आहे मला कुठं बाहेर.
त्यांना बोललो भाई काही कांड केले का बरं, काही चांगलं नाही बोललो चांगलं बरं हा बरं मग आमचं आहे. जर कांड केलं तर मी नाही ओळखीत त्याला काही.
बाबा व्यवसाय वगैरे
असं मी विचारला ना ना मग तुझं चांगलं नाव निघलं ना रे.
आखे वासर गावन आपली आहे.
या आहे इज्जत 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 पुरा शब्द बोललो नाही, नाही तर जरा मग गडबड होतं.
हो, इज्जत इज्जत.
तर ठीक आहे मित्र, आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू ना. मग काय आता प्रत्येक व्हिडिओचे अपडेट येत राहतील तुम्हाला, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अजून चार पाच दिवस आहेत Ganpati चं. टॉपचा विषय होतील एक विसर्जनाची येईल आता, त्याच्यानंतर डेली ब्लॉग तर होतच आपलं. मग चला, न सबस्क्राईब करता गेलं तर खरंच खरंच पाप लागेल तुम्हाला. भेटतो डायरेक्ट तुम्हाला पुढच्या व्हिडिओ. Bye bye.